पुणे नाशिक हायवेवर राजगुरुनगरजवळ हे आकाश मिसळ हाऊस आहे. 1972 पासून वगैरे असं म्हणताय. आणि हा खोटा हत्ती आहे, पण तो जिवंत असल्याचा आविर्भाव, त्याला थोडीशी मान हलवणं, कान सतत हलवणं आणि सोंडमध्ये चालते वगैरे असं केलेलं आहे. मी माननीय हरिश्चंद्र टिकेकर आणि सौ टिकेकर असं आम्ही त्यांच्या ओतूर या गावी जाताना इथे सकाळी सकाळी नाश्ता केलेला आहे. तर असा विषय आहे. धन्यवाद. नमस्कार, आपण आहोत ओतूरमध्ये. मी अशा वास्तूच्या समोर उभा आहे की ज्या ठिकाणी महात्मा फुले, सावित्रीबाई फुले ह्या शाळेमध्ये येऊन गेलेत, शिकून गेलेत, राहून गेलेले आहेत ओतूरमध्ये. आणि तीही त्यांनी स्थापन केलेली शाळा ही ओतूरमध्ये आहे. ओतूर हे सत्यशोधकांचं ओतूर म्हणून प्रसिद्ध होतं. आणि आता आपण ती शाळा, हे जुनं सगळं बांधकाम, दगडी बांधकाम ते पाहूया. हेतोळ्या, पडवी, पाऊस येऊ नये आतमध्ये म्हणून. आणि हे अशा प्रकारचे जुने दरवाजे, त्या काळच्या ह्या जबरदस्त कड्या, सगळं असं आहे. हा त्यावेळेसचा नोटीस बोर्ड. आणि हे पहा, असं त्या वर्गांना व्हेंटिलेशन होतं इथं, काही प्राणी आतमध्ये येऊ नये म्हणून, पण जाळीदार असं सुंदर. आणि हे असं सगळं पाहायला मिळेल तुम्हाला. हे जुन्नर तालुक्याचा हा नकाशा आहे. तर इथं आपण पुण्याकडून येतो. जुन्नर हे पुणे जिल्ह्यातलं शेवटचं गाव उत्तरेकडचं. हे आपण इथं आहोत पुण्याकडे. नारायणगाव एक मोठं गाव आहे. त्याच्यानंतर ओतूर एक मोठं गाव आहे आणि आळेफाटा एक मोठं गाव आहे. आणि इथं एक जुन्नर म्हणून हे मोठं गाव आहे. जुन्नर इतिहासकालीन बाजारपेठच होती. आता आपण पाहूया की नाणेघाट आहे इथे. आपण कोकणात ठाणे जिल्ह्यात उतरतो. हा इतिहास प्रसिद्ध आहे नाणेघाट, नाणी सापडतात म्हणून. आणि हा घोडेगावकडे जातो, म्हणजे पुणे जिल्ह्यातच. तर इथं प्रामुख्याने दोन नद्या आहेत. ओतूरमध्ये खुद्द मांडवी नदी आहे, पण एक मीना नदी जी आहे ती ह्या सह्याद्रीच्या डोंगर रांगातून उगम पावते आणि ती अशी खाली येते. कुकडी नदीवर धरण आहे, मीना नदीवर धरण आहे. आणि पुढे असं अहमदनगर जिल्हा इकडं लागतो, त्यामुळे पारनेर तालुक्याकडे जाता येतं. बेल्हा हे इथं आहे बघा, आळेफाट्यावरून बेल्ह्याला जाता येतं. आणि आळेफाट्यातून संगमनेरकडे जो माळशेज घाट येतो असा इकडं आहे. आणि हे ओतूर, हे सत्यशोधकांचं ओतूर, आपण तिथं आहोत. तिथून कोकणात उतरतो ब्राह्मणवाड्याकडे. असं मढ आहे, हा मढी घाट पण आहे, त्याचाही काही इतिहास आहे. तिथून उतरता येतं.
आता आपण आणखीन एका ठिकाणी आहोत. ते शाळेतच एक फोटो लावलेला आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांचे परममित्र आणि सत्यशोधक चळवळीचे प्रवर्तक व सामाजिक शैक्षणिक कार्याचे मेरुमणी भाऊ कोंडाजी डुंबरे त्यांचं हा फोटो आहे. इथं पेंटिंग आहे. आणि साधारण 10 मार्च 1901ला ते गेले. फुले त्यात तत्पूर्वी 20 वर्ष अगोदर गेले. त्यांनी काम पुढे चालू ठेवलं होतं. तर अब्दुलभाई गफूरभाई शेख यांच्या स्मरणार्थ त्यांच्या सलीम अब्दुलभाई शेख यांनी हे केलेलं आहे आणि शाळेला एक दान दिलेलं आहे पेंटिंग करून. आता हा पुणे जिल्हा आहे. तुम्हाला पुणे जिल्ह्यात लक्षात येईल की इथं इंदापूर तालुका आहे, मालोजी राजांचं इथं आहे, बारामती आहे, इथे पुरंदर संभाजी महाराजांचा जन्म, भोरमध्ये राजगड आहे, वेल्ह्यामध्ये तोरणा आहे, मुळशीमध्ये कोराईगड आहे, हवेलीमध्ये शिवनेरी आहे, सिंहगड आहे, दौंड तालुक्यामध्ये पण किल्ला आहे. दौंड तालुक्यामध्ये तुकारामांना त्रास देणारे सालूमालूचं हे आहे. नंतर शिरूरमध्ये आहे जी जी कोरेगाव भीमाची लढाई जी पेशवे हारले आणि महार रेजिमेंटने ते जिंकलं ते असं. आणि बाकी खेडचा राजगुरुनगर, राजगुरू, त्याच्यानंतर बाबू गेनू सईद पण तिथलाच, मावळमध्ये लोणावळा, खंडाळा, मावळ, ते मावळ इथं आहे. आंबेगाव तालुका पूर्णपणे आदिवासी आहे, हा संपूर्णच आदिवासी पट्टा आहे असा. आणि आपण आता जुन्नर तालुक्यात आहोत. तर असं जुन्नरचं फार मोठं ऐतिहासिक महत्व आहे. पुण्याच्या उत्तरेला जुन्नर आहे, काय पूर्वेला इंदापूर, पश्चिमेला सगळा मावळ प्रांत, म्हणून तिकडे सूर्य मावळतो, म्हणून हा सगळा मावळ प्रांत. हे सगळे पुणे जिल्ह्याचे 1, 2, 3, 4, 5, 6, 7 तालुके. हवेलीतला काही भाग पण येतो. असं सगळा विषय आहे. कसं काय नाही झालं ते आपण. नमस्कार, आपण शाळेमध्येच आहोत. महात्मा फुले यांनी आणि सावित्रीबाईंनी पदस्पर्शाने पावन झालेली शाळा ओतूरची. पण इथं एक विरोधाभास पाहायला मिळतो की नंतरचे हे जे महाभाग आहेत कुंडलिक धाराजी सावंत यांनी काय केलंय, सौजन्य दिलं आणि हे सरस्वतीचे चित्र इथं रंगून दिलेलं आहे. आणि ह्या सरस्वतीने कुठलं पुस्तक लिहिलं, ह्या सरस्वतीने कुणाला शिकवलं, ह्या सरस्वतीने कुठला ग्रंथ लिहिला, तर हे सगळं ब्राह्मणी साहित्य आहे काल्पनिक, आणि तिलाच आपण विद्येची देवता म्हणतो. खऱ्या अर्थाने इथं हे नाही पाहिजे. आणि ज्या सावित्रीबाई ह्याच खऱ्या सरस्वती, की त्यांनी शिकवलं, स्वतः शिकल्या, इतरांना शिकवलं, त्यामुळेच आज महिला सर्व पादाक्रांत क्षेत्र करतायत. आणि हे अतिशय चुकीच्या पद्धतीने संस्कार मुलांवर घडवण्याचं काम चालू आहे. वास्तविक पाहता सावित्रीबाईंचं चित्र या ठिकाणी पाहिजे. तर हा सगळा शिक्षणाचा आणि मेंदूचा बट्ट्याबोळ करून टाकलेला आहे ह्या सनातनी माणसांनी. जाणवते ते म्हणजे असं की फुलेंनी सत्य सर्वांचे अधिकार नावाची प्रार्थना लिहिली आहे, पण ह्या शाळेच्या प्रांगणामध्ये अनेक गोष्टी लिहिलेल्या आहेत. प्रतिज्ञा आहे भारत देशाची, चांगली गोष्ट आहे. राष्ट्रगीत आहे भारत देशाचं, चांगली गोष्ट आहे. संविधान आहे भारत देशाचं, ही पण चांगली गोष्ट आहे. संविधान आहे, राष्ट्रगीत आहे, राष्ट्रीय गीत आहे, ध्वजगीत आहे, टिळक गांधीजी यांचे फोटो आहेत. तिथं पण कसं दाखवले बघा, टिळक आणि गांधीजी. ही शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाचं पण इथे आहे. पण ज्या महात्मा फुल्यांनी ही शाळा उभारली त्या महात्मा फुल्यांची जी सत्यशोधकाची प्रार्थना आहे, सत्य सर्वांचे अधिगर, तीच प्रार्थना नेमकी इथं नाहीये. म्हणजे असं सगळं विषय आहे, फारच संशोधन करावं लागणार आहे. पुन्हा एकदा सरस्वतीचं दर्शन या ठिकाणी झालेले. वास्तविक पाहता यांनी काही केलं नाही, वास्तविक सावित्रीबाईंनी सगळं शिकवलं. महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पदस्पर्शाने व प्रयत्नाने सुरू केलेली भारतातील चौथ्या क्रमांकाची शाळा याची जिल्हा परिषदेने आता ताब्यात घेतलेली आहे आणि भिंतींवर हे सगळे चित्र काढलेले आहेत. आत्ताच आपण ती पाहिली की बाहेरनं शाळेची इमारत अशी दिसते ओतूरमध्ये.
शेजारी पहा, तिथे ते दिसतं झाड ते तिथे त्याच्यामुळे मूर्ती राहायला तिकडे होते ऐलकरांचे तिथे मंत्री आले.
आहे. नाही ना?
नाही नाही, गाडी होते बाजूला होते.
आपण आहोत ओतूरमध्ये, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. महात्मा फुलेंनी जी शाळा सुरू केली होती ती ही शाळा आणि तिचं हे प्रांगण आता ती जिल्हा परिषदला वर्ग झाली आहे, त्यामुळे नव्याने कौलारू बांधकाम वगैरे झालेलं आहे.
नाही, फक्त त्यांनी पत्रे नवे करून नव्या पद्धतीची कौलं केली.
म्हणजे ओके
शाळा जशी आहे तशाच आहेत, खिडक्या तशाच आहेत,
तशीच आहे शाळा जशी आहे,
ओके,
सगळं तशाच्या तशा आहे.
खिडक्या सुद्धा तशाच आहेत. पहा ही पहा, ही शाळा, ही शाळा.
होय ना. हा, म्हणजे किती आता 200 वर्ष पूर्ण होतील ना.
हा, ती मोठी शाळा आहे चांगली.
मी बघा ना खिडक्या कशा आहेत ते, 1 2 3 4 4 त्याला लाकडं, ती फळ्या.
हा,
वा वा वा. मग ही मूळ वास्ती, ती पण समोरची मूळ वास्तू असेल ना?
नाही, ही नाही, ती
नाही, ही नाही, ही नंतर उभी केली.
नाही नाही, ही ही
हा, ते हिच्या समोरची एक्झॅक्ट
ती ती तिच्या
हा
असा सी आहे.
समोरची ती मोठी शाळा होती चांगली.
ओके ओके, वा छान.
आणि ही आता सॉव्हेनियर म्हणूनच मेंटेन करतात.
हा, हे
अच्छा हा.
आणि हे सगळं टेक ओव्हर तिकडे केलं.
स्मारक
हो सर, याच्याविषयी माहिती सांगा ना तुमच्या शाळेविषयी. चला ना जरा थोडं पुढे, इथनं दाखवलं तरी चालेल.
हे या
हा
चला ना पुढे जाऊन तुम्हाला
आता सध्या शाळा डिमॉलिश झालेली आहे आणि ती बाहेर नेलेली आहे.
हा,
या ठिकाणी मी शिकलो.
बर.
हा, आठवी आठवी
हे वर्ग आहेत, ते आता जे दिसत आहेत ना,
हे समोर जे दिसत आहेत ते वर्ग आहेत.
हा, आठवी, नववी, दहावी आणि 11वी होती. इथे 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 मी शिकलो.
हा
आता ते
हा
पुढे असा सी होता.
डिमॉलिश केलेली आहे, पाडून टाकलेली आहे.
हा हा,
हा.
हा अगदी इथपासून होता हे जिथपर्यंत पडलंय ना.
ओके. आपले जे चळवळीतले मित्र आहेत
हा, ते जे जिना दिसतो ना तो सरांच्या घरात.
हरिश्चंद्र टिकेकर, तर त्यांच्या गावाला आलो आहे आणि मग ते त्यांची शाळा दाखवत आहेत. अगदी महात्मा फुल्यांनी जी पहिले इथं जुन्नर ओतूरमधली जी पहिली शाळा काढली त्याच्या समोरच त्यांची ती जुनी शाळा होती. शाळेचं नाव काय होतं सर?
चैतन्य विद्यालय.
चैतन्य विद्यालय. आणि कितवी ते कितवी शिकला तुम्ही इथे?
8वी, 9वी, 10वी आणि 11वी.
हां हां, 8वी, 9वी, 10वी, 11वी.
8वी ते 11वी.
आणि मग
इथून पायी यायचे आम्ही 6 किलोमीटर, 6-7.
हा, टिकेकरवाडीवरून.
टिकेकरवाडीवरून तुम्ही पाहिले आता आलात, तिथून पायी येत असू आम्ही इथपर्यंत.
हो, हां. शाळेच्या आता पडदे आणि जुन्या भिंती आहेत आणि ही उजवीकडे जे आहे ते दुमजली
हा, ते शाळेचाच भाग आहे तो,
नवीन रिनोव्हेट केली होती ती
शाळेचाच भाग आहे. हां
ते शाळेचाच भाग आहे.
जुनी, वर केली होती दुमन.
तिथं ऑफिस होतं.
हां. तुमच्या वेळी होती का ही इमारत?
नाही नाही नाही,
नव्हती. तुमच्या वेळी ही इमारत होती इकडची.
फक्त इथं पाडलेली जी इमारत आहे ती या आम्ही इथून पासआउट होऊन गेल्यानंतर त्यांनी ते पुढे विस्तारित केलं.
मग आता हे चैतन्य शाळा कुठे गेली?
इथे तिकडे मोठी शाळा आहे.
पुढे आत्ता जाताना दाखव मोठी केली.
अच्छा, ही समोर झालेली ती
हे नाही, याच्या पलीकडे.
नाही नाही,
याच्याही पलीकडे आहे.
हो.
पलीकडे फार मोठी शाळा आहे, दाखवतो तुम्हाला.
बरं बरं, ओके.
आता मला या गोष्टीचं स्मरण एवढ्यासाठी आहे की इथे माझा चौथीला पेपर मी इथे लिहिले.
हां, अच्छा,
वाडीवरून चालत यायचे आम्ही चौथीला परीक्षेला.
Okay okay.
हा, त्यावेळेला सातवीला परीक्षेला जुन्नरला, चौथीची पर्यंत परीक्षा इथे, आणि मॅट्रिकच्या परीक्षेला मी नारायणगावला.
बर,
असं होतं.
नारायणगावला गेले.
म्हणजे माझ्या वडिलांचा काळ जो होता तो सातवीच्या परीक्षेला ते पुण्याला गेलेले होते, वर्नाक्युलर फायनल.
हां,
आणि त्यावेळेला आज जिथे NCERTचं ऑफिस आहे कुमठेकर रोड, ते माझे हा त्या तिथे माझ्या वडिलांचा नंबर होता परीक्षेला 1931.
ओके. कुमठेकर रोडला शिक्षणशास्त्र विभाग. अच्छा, चला, मस्त सांगताय. हा, अख्ख्या महाराष्ट्रात कुठे गेले तरी काय सांगत होता तुम्ही?
ओतूर हे हे ओतूर हे शिक्षकांचं गाव म्हणूनच प्रसिद्ध आहे.
बर, म्हणजे फार मोठ्या प्रमाणात शिक्षक झाले, भरती झाले, B.Ed M.Ed.
आणि कुटुंब हे पहा इथं समोर, तिथे ह्या शाळेच्या बिलकुल समोर पानसरे त्यांचं घर आहे.
हा,
जे महादेव लक्ष्मण पानसरे राष्ट्रपती विजेते, पारितोषिक विजेते शिक्षक, त्यांच्या तिन्ही सुना, त्यांची 3 मुलं, त्यांची चुलत भावंड सगळे शिक्षक.
शिक्षक. हा हा हा.
घरातच 10-15 शिक्षक आहेत.
Okay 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 okay.
हा, आणि बापू डुंबरे जे होते शिक्षण विभागामध्ये जिल्हा परिषदला, त्यांच्या काळामध्ये
हा, ही खूप भरती झाली, त्यांनी करून घेतली. बरोबर आहे.
आजही आपण ज्यांच्याकडे ते त्यांचा मुलगा सत्यशोधक समाजाचंच काम पाहतो, सुधाकर
पानसरे, सुधाकर पानसरे. बर, सुधाकर डुंबरे.
सुधाकर डुंबरे.
हा, ओके. आणि एक सकाळ संपादक होते त्यांचे हे भाऊ का मग?
ते नाही, सकाळ संपादक होतो तो सदा डुंबरे.
सदा डुंबरे
सदा ते सकाळ साप्ताहिक सकाळचे संपादक होते, ते माझ्याच वर्गातले.
संपादक होते. वा. हा, आणि तुम्ही दोघंही ओतूरचेच.
हा हा, माझ्या वर्गातच होते सकाळ, वारले ते.
छान, ठीक आहे. चला आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. चला, आता आपण ओतूर गाव पाहतोय.
हा,
सुरुवात आपण शाळेच्या वास्तूपासून केलेली आहे. हा, हे चैतन्य विद्यालयाची नवीन वास्तू, नवीन वेगळी जागा.
वास्तू नाही, अजून सगळं पुढे दिसेल तुम्हाला.
घेऊ घेऊ. मागून.
स्लोली चैतन्य विद्यालयाची ही वेगळ्या जागेतली वेगळी वास्तू, तिकडचं बंद पडल्यानंतर इथं ते बांधलं. इथे जुनी वास्तू दिसते आणि आता नवीन बांधकामही पुढं झालेलं दिसतंय.
इंग्लिश मीडियम स्कूल
आता आपण चैतन्य विद्यालय ओतूरच्या त्या नवीन कॅम्पसमध्ये आलेलो आहोत.
हे पहा, वरती जाता नाही जात. हे पहा,
बंद आहेत ना आता सध्या.
ही ओतूरची ही वेस आहे. काय नाव आहे या वेसेचं?
ही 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 डावीकडे रोकड वेस.
ही नाही, ही नाही, ही डावीकडे. तिला सुद्धा मुलं.
या तीन वेशी
ही रोहकड वेस, तीन वेशी आहेत.
हा माझ्या
जायचे जायचे.
अतिशय सुंदर जुनं बांधकाम आहे. ही छान झाली रंग दिला तरी.
हा, ही अजून दगडाची आहे. जिनू खाली जायचं आपल्याला.
हो, जायचे.
हे देवळ आहे.
कोणीच नाही राहत. हे काय रिकाम आहे.
कोणी नसेल
कोणीच नसेल, फक्त गाडी वळवायला म्हणून.
लेखक शंकर वैद्य यांचं पण घर इथे आहे.
आपण इथं होतो मगाशी.
आपण आलेलो आहोत डॉक्टर अनिल अवचटांचा वाड्याच्या तिथे. डॉक्टर अनिल अवचट व्यसनमुक्ती केंद्र आणि लेखक, ते पण ओतूरचेच. आणि हा त्यांचा वाडा, त्यांचं बालपण वगैरे सगळं या ठिकाणी गेलं. ओसरीला पूर्वी हे खूप हाईट असायची आणि असा एक दगड उजव्या एंडला आणि डाव्या एंडला लावला जायचा. तर हे असा त्यांचं आतलं चित्र आहे. उंबरा, चौकट, जुना दरवाजा. तर आपण घरामध्ये प्रवेश केलेला आहे. हे असं सुंदर दुमजली घर होतं. जुन्या जाळ्या, ते फॅब्रिकेशनचं डिझाईन, खाली पेशवाई वीट, ज्योती.
मंदिरांपैकी मंदिर
त्यातल्या त्यात फार मोठं कुटुंब वाटेल.
तुम्ही काय ह्या वेशीचं नाव सांगितलं, परत सांगा.
रोहकड वेस.
रोहकड वेस, रोहकड
रोहकड वेशीच्या इथं आपण परत आलो. आणि हे पुरातन मंदिर आहे ना शनीचं?
शनी मंदिर आहे, शनी मंदिर जुनं आहे.
हा, छान टुमदार बांधलंय पण ते.
हा ते
म्हणजे ही रोहकडी या गावाकडे जाणारा रस्ता
हा
अच्छा, पुढे हा
म्हणून रोहकड वेश.
कृपा ही पुढे दाखवतो. रोकडे जाणारी पानंद होती, पान होती, पान.
ते वरती चैतन्य महाराज आणि तुकाराम महाराज आहेत का?
हा, ते हे नवीन
नाही, पुढे आहे, लांब आहे.
नाही, याच्यावर ठेवलेलं.
हा हा ठेवलेला.
हा शिल्प.
हा, ही नवीन बांधलेली नावं घ्यायची.
आपण ओतूरमध्ये संत तुकाराम महाराजांचं जे मंदिर आहे, हा
तुकाराम महाराज मंदिराची काय उपेक्षा आहे? तुला जाता येईल का?
हा, दोन सगळ्यांना काहीच अडचण नाही.
बघ तिथं, बघ बघ आतमध्ये काय आहे.
काही राहिलेलं नाही.
मग इकडं आणलं काय त्यांनी?
इच्छा उचलून ठेवली असते.
अतिशय दुरावस्था आणि दुर्लक्षित अवस्थेत संत तुकाराम महाराजांचं महाराजांचं मंदिर म्हणजे महाराजांची मूर्ती होती का इथे?
मंदिर पण त्याच्यात आहे ना
का पूर्वीच्या काळी महाराज इथे यायचे किंवा काय, कशासाठी?
हा नाही नाही नाही, एकदाही आले नाहीत, काही नाही. स्वप्नात जो दृष्टांत झाला त्याच्यानंतर म्हणजे चैतन्य महाराजांनी त्यांनी जे गुरु मानलं तुकाराम महाराजांनी चैतन्य महाराजांना ओतूरचे होते, ते एकदाही समक्ष भेटले नाहीत किंवा काहीही नाही.
कुणाला? हां हां हां, महाराजांना गुरु मानलं होतं, ते ओतूरचे होते. तुकाराम महाराजांना तो स्वप्नातच दृष्टांत झाला असं म्हणतात.
हा की हा
ओके. आणि त्यानुसार मग इथल्या काही मंडळींनी, गावातल्या मंडळींनी इथं बांधलं.
मग इथल्या म्हणजे हा
काहीच नाही का रे तिथे?
हा काहीच नाही, फक्त काहीच नाही, टाईल
इथं मूर्ती वगैरे काही नाही आता.
तो दगड सुद्धा नाही.
मग हे साधं असेल.
सुद्धा फोडले.
हे दगडी बांधकाम म्हणजे खूपच जुनं आहे.
या इथे.
खूप जुने, खूप.
हो, जुनं आहे ना.
हो हो.
आणि हे समोर जे केलं हे काहीतरी वेगळं.
साधारण हे 300 वर्षापूर्वीचं मंदिर असेल गावकऱ्यांनी बांधलेलं. आता आपण आहोत तुकाराम महाराजांच्या मंदिराच्या शेजारी जे नवीन मंदिर बांधलंय आणि त्याच्यामध्ये तिकडची मूर्ती काढून इथं उभी मूर्ती बसवलेली आहे.
यातला आहे.
तर हे चैतन्य महाराज की तुकाराम महाराजांनी त्यांची भेट झाली नाही, पण
एक वाजता.
ते ओतूरचे चैतन्य महाराज आणि तुकाराम महाराजांना स्वप्नामध्ये दृष्टांत दिला अशी आख्यायिका आहे आणि त्याप्रमाणे असं आहे. पण जुन्या तुकाराम महाराजांचं मंदिर जवळजवळ 300 वर्षापूर्वीचं असेल आणि त्याला जो हेरिटेज वास्तूचा हे आहे तो काही ह्याच्यामध्ये शो आलेला नाही. ठीक आहे, हरकत नाही, निधी पडला पाहिजे या हिशोबाने कार्यकर्त्यांनी आणि भक्तांनी हे केलेलं आहे, असो. पण मूळ मंदिर ते मूळ मंदिर तेच धरून मध्यभागी पाठीमाग असं पुढं सुशोभित केलं असतं तर ते अधिक आवडलं असतं आणि पुरातन मंदिर म्हणून लोक आले असते इथं. धन्यवाद. तर हे जे आहे ते गाडगे महाराज विद्यालय ओतूरमध्ये आहे, आश्रमशाळा आहे ही जुन्नर, आणि हे ते मंदिर. संत गाडगे महाराजांचं मंदिर या ठिकाणी बांधलेलं आहे. स्थापना 1976 ते 1988 निष्काम कर्मयोगी संत गाडगे महाराज मंदिर.
नाही नाही, झालं झालं, माझं काम झालं.
झालं.
हो, हे ओतूरचं श्री क्षेत्र कपर्दिकेश्वर मंदिर आणि ही त्याची कमान आहे.
कपर्दिकेश्वर.
हे पुरातन मंदिर आहे, पण हे बाहेरची बिल्डिंग वगैरे सगळं नवीन आहे.
नाही, हे सगळं नवं आहे. हे नवं नवं आहे सगळं.
आणि हे नदीच्या कडेला आहे का?
अगदी.
एकदम नदीच.
कुठली नदी ही?
इथपर्यंत नदी होती. ही मांडवी आहे.
मांडवी नदी. ओके. तर सर, ह्या मंदिराचं काय स्टोरी आहे?
हे तसं पुरातन मंदिर आहे, नंतर जीर्णोद्धार केला आहे. पण याचं वैशिष्ट्य असं की या परिसरामध्ये जेवढी वृंदावनं होती तेवढी हटवण्यात आलेली, त्या सगळ्या समाध्या होत्या.
हम्म. हो.
साधू असतील किंवा साधू पुरुष आणि
अजूनही पडलेलं दिसतील तुम्हाला इथे खाली कुठं.
हा,
आता त्या वर त्यांना जे इन्क्युबेट केल्यात परत.
काय.
बर, समाधी आहे काय 3-4 दिवसात
काय इकडून पण आहे, तिकडून पण आहे.
या कळसावर 2 ते 3 वेळा वीज पडलेली आहे असं गावकरी सांगतात. अशा इथे छोट्या छोट्या समाध्या आहेत. सोमनाथ, केदारनाथ, महाकाल, ओंकारेश्वर, मल्लिकार्जुन आणि रामेश्वर. अच्छा, समाध्या वगैरे नसून हे जे 12 ज्योतिर्लिंग आहेत त्याच्यापैकी 3 आणि 3 6, भीमाशंकर 7. हे ओतूरचं पुरातन मंदिर आहे आणि आपण त्याच्यामध्ये आता प्रवेश करतोय. ओतूरचे डुंबरे प्रसिद्ध आहेत आणि ओतूरला 12 वाड्या, 12 वाड्या वेगवेगळ्या आडनावाचे लोक त्यात राहायचे. बघा जुने मंदिराची कशी स्टाईल होती असं. जुनी पुरातन घंटा आहे, तिचा आवाज वेगळा आहे. क्या बात है, बढिया.
दोन्ही घंट्यांचा आवाज वेगळा आहे.
हो.
सौ टिकेकर आणि त्यांचा नातू आता या ठिकाणी आलेले आहेत दर्शनाला. हे पूर्वीच्या मंदिरांमध्ये अशी पद्धत होती, आरशे लावायचे आणि त्यामुळे ते दिसायचं. आता मी स्वतः इथं या ठिकाणी दिसतोय मुकुंद काकडे.
जुना एक इतका
हे स्वतः हरिश्चंद्र टिकेकर.
हाताला. नानी बरोबर आलो. नानीचं हे ठरलेलं असायचं सोमवार.
जुन्या मूर्ती बऱ्याच अशा गेल्यात सगळ्या.
हे शंकर पार्वतीची मूर्ती आहे दगडात कोरलेली त्यावेळेसची. वा छान. आपण आलेलो आहोत केशवजी चैतन्य महाराज यांच्याकडे. त्यांचं इथं मंदिर आहे, समाधीस्थान आहे.
समाधीस्थान.
आत्ता बंद आहे, पण हे नदीकाठी आहे आणि ते जे प्रसिद्ध ओतूरचं मंदिर आहे त्याचं नाव कपर्दिकेश्वर, तर त्याच परिसरात आहे हे.
कपर्दिकेश्वर. त्याच्यात जन्म.
आणि हे चैतन्य महाराज म्हणजे असं मानलं जातं आख्यायिका, तुकाराम महाराजांचे गुरु वगैरे त्यांच्या स्वप्नात आले, प्रत्यक्षात भेट कधीही झाली नाही.
आणि यांनी तो मंत्र दिला की रामकृष्ण हरी.
यांनी मंत्र दिला रामकृष्ण हरी असं सांगितलं जातं, असं इतिहास आहे. बरोबर, वारीची सुरुवात सगळे समानता.
तिथला जातीचा धर्माचा
आता मी या यंदाच्या वर्षी वारीत गेलतो ना, तर तिथं बोर्ड जाणीवपूर्वक संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली.
हा.
आता सगळे संत समान आहेत, वारकरी समानता मानते आणि हे ज्ञानेश्वरांना संतश्रेष्ठ म्हणतायत, पण कुठले संत ज्ञानेश्वरांना संतश्रेष्ठ म्हणत नाहीत.
पण हे कोणी ठरवलं की ते श्रेष्ठ आहे?
हे हे आळंदीचे सनातन लोक आणि ज्यांनी आयुष्यभर त्यांच्या वडिलांना, आईवडिलांना आणि ह्या मुलांना सुद्धा त्यावेळी त्रास दिला, तेच लोक आता त्यांना डोक्यावर घेऊन नाचतायत आणि असं संतश्रेष्ठ म्हणण्याचा उपद्व्याप करतायत.
ते ठरवणारा क्लास जो होता त्यानेच पाडलं. एक्झॅक्ट. अगदी. कारण त्याच्यातून त्यांचा बाजार निर्माण होतो, त्यांचा व्यवसाय त्या गोष्टीवरती चालतो.
बाजार निर्माण होते संतश्रेष्ठ म्हटल्यामुळे. माझ्या तर माहितीत आळंदीच्या देवस्थानमध्ये एक पोलीस अधिकारी त्या ट्रस्टवर असताना त्यांनी ते मंदिराचे पुजारी आळंदीच्या त्या दानपेटीतून चिमट्याने 1000-500च्या नोटा काढून घेतानाचे चोऱ्या पकडल्या त्यांनी. इतके नालायक हे आळंदीचे पुजारी.
नक्की आळंदीचेच काय, कुठलेही पुजारी सगळीकडचे आजपर्यंत असे व्यवसाय तो.
बाजारच. व्यवसाय व्यवसाय.
अगदी मंदिराच्या बाहेरच्या नारळावाल्यापासून ते तुमच्या कार पार्किंग पर्यंत आज तो येऊन भेटला.
हो
आधी तरी या गोष्टी नव्हत्या.
हो, Correct correct correct.
अगदी बरोबर आहे.
तुम्ही एखाद्या गोष्टीला देवपण दिलं की भारतात त्याचा व्यवसाय केला जातो.
बाजार झालाच तयार झाला. तो ओ my God picture निघाला तर त्याच्यावर आहे कसं व्यावसायिक असतं ते.
त्याच्यापेक्षाही आई नाना पाटेकरचा कुठला मूवी येतो?
देऊळ.
देऊळ नाही, देऊळच आहे, देऊळ दत्त दत्त.
दत्त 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 वगैरे, बरोबर आहे.
अगदी इथं सगळीकडे आहे. म्हणजे ही खरी मार्मिकता दाखवली आहे, पण ते वास्तव आहे. तीच परिस्थिती का म्हणजे
चला.
आणि त्या आणि इथं आणखी दुसरी गंमत.
असंच असतं.
काय काय परत सांगा ना, काय शिवाजी महाराजांचं काय?
काय काय असे आम्ही लहान होतो ना, तिथे घोड्यांच्या खुराचं एक काहीतरी चबुतरा होता असं हे केलेला.
कापा.
तर ते म्हणायचे की शिवाजी महाराज त्या बाजून घोड्यावर उडायचे.
नदीच्या पलीकडनं हा.
हा, तर ते तिथे उडी मारायची.
ही नदी. हा.
हा. त्याच्या पुढचं सांगतो, इथे एक बाबिताचा मळा आहे पुढे. ते बाबीत म्हणजे माळ्यांचं, गीतेंचं आडनावाचे लोक आहेत ते, ते पूर्वीपासून प्रसिद्ध आहे. आमची शाळा कुठं वनभोजनाला तर बाबितात गेलो होतो. त्याच्यावरून एक गाणी असायची या भागातली, ती अशी होती, आलेलं कपलेश्वरन पुढे बाबिताचा मळा, दोहींच्या मधून मांडवी वाहे खळ खळा, अशी गाणी असायची.
छान छान. लोकगीत ही.
हा, लोकगीत होती. मग आता हा कपिलेश्वर, त्याला म्हणतात कपिलेश्वर, पण आहे
बर.
त्यांचं केशव त्यांना
कपर्दिकेश्वर.
हा.
मी तेच एक्सप्लेन करत होतो की ही नावं बदलली कशी गेली काय.
हा.
म्हटलं माझ्या आजोबांचं नाव रामभाऊ, त्यांच्या वडिलांचं नाव कृष्णाजी.
हा. हा.
एकाही गव्हर्नमेंट रेकॉर्डला म्हटलं ते कृष्णाजी नाही, ते कुशाबा आहे, कुशा आहे, कुशी आहे.
हा. हा.
म्हणजे हे जी हटकून केलेले हे की मोठी.
अहो लांब कशाला, ह्या कृष्णाजी गेनोजी, गेनू
हा
शिनूचा नवराशीचं नाव काय रे?
तुळसाजी,
हा कोण माझं काय
नवराशीचं नाव तुझं तुझं.
तुमदेव.
टुमडे.
आता कधी ऐकलं का तुम्ही?
टुमदेव.
हा.
बापने दिवशी मा आईला.